श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण एकोणपन्नासावे. नेमावर श्री नर्मदा नाभिस्थान. हे नेमावर स्थान अत्यंत जागृत असून नर्मदेचे नाभिस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. ज्याप्रमाणे मानवी शरीराचा मध्यभाग बेंबी मानला जातो, त्याप्रमाणे नर्मदा माऊलीची नेमावर या गावाला बेंबी मानली जाते. या बेंबीला संस्कृत भाषेमध्ये नाभी असे म्हटले जाते. या नर्मदेच्या नाभिस्थानावर सिद्धनाथ महादेवाचे अत्यंत जागृत स्थान आहे. हे सिद्धनाथाचे मंदिर साक्षात कृष्णभक्त पांडवांनी बांधलेले असून अद्भुत कलांनी सुशोभित आहे. त्या दिव्य मंदिराची रचना आणि कलाकृती पाहून नर्मदा प्रदक्षिणावासींचे मन प्रफुल्लित होऊन आनंदाने डोलू लागते. अनेक भाविक लोक या सिद्धनाथाच्या दर्शनास लांब लांबून येत असतात. अहो, हे नेमावर नाभिस्थान अत्यंत दिव्य असून ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास या चार आश्रमांचे गुरुस्थान आहे. कारण याच नाभिस्थानावर बसून दिव्य चार महर्षींनी चार आश्रमांचे पालन कसे करावे याबाबत फारच उत्तम मार्गदर्शन केले आहे. हे मार्गदर्शन साधकांना अत्यंत उपयुक्त आहे. वसिष्ठ संहितामध्ये याबाबत सुंदर कथा आली आहे. आता ती दिव्यकथा थोडक्यात पाहूया. एकदा श्रीरामप्रभूंनी वसिष्ठांना या नेमावरच्या दिव्यतीर्थाबद्दल माहिती विचारली. अहो, ब्रह्मांडनायक श्रीरामप्रभूंची काय दिव्य मानवी लीला आहे. अहो वाचक मंडळी, श्रीरामप्रभूंनी सर्व ब्रह्मांडाची रचना केली आहे. त्या रचनाकाराला या नेमावरच्या सिद्धनाथ तीर्थाची माहि माहिती माहीत नसेल का? अहो, असे अज्ञान स्वीकारण्यापाठीमागे त्या श्रीराम प्रभूंची दिव्य लीला लपलेली असते. अशाच लीलांमधून श्रीराम प्रभू आपल्या सद्गुरूंचे महत्त्व तसेच सद्गुरू भक्ती कशी करावी याचे गूढ रहस्य अज्ञानी लोकांना दाखवून देतात. शिष्याने सद्गुरूंपुढे आपल्या ज्ञानाचे प्रदर्शन कधीही करू नये. ज्ञान हे अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याचा आदी अंत कधीही लागत नसतो. ज्ञानोपदेश करावा तर सद्गुरूंनीच करावा. असो. श्रीराम प्रभूंच्या इच्छेनुसार वसिष्ठांनी या सिद्धनाथ तीर्थाची माहिती सांगण्यास सुरुवात केली.
हे ब्रह्मांड नायका श्रीरामा, या दिव्य सिद्धनाथ तीर्थाची अत्यंत दिव्य कथा आहे. सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार हे ब्रह्माजीचे चार मानसपुत्र असून त्यांची अवस्था नेहमी लहान मुलांसारखीच असते. अर्थात त्यांना कितीही वर्षांनी पहा, ते चारही पुत्र पाच सहा वयाचे बालकच दिसत असत. एकदा हे दिव्य चार बालक पृथ्वीवर भ्रमण करत करत या नर्मदेच्या दिव्य नाभिस्थानावर येऊन पोहोचले. या दिव्य बालकांचे या तीर्थात आगमन होताच आजूबाजूच्या ऋषीमुनींनी ऋषीमुनींनाही आगमनाची वार्ता कळली. अहो, गुळाचा खडा जमिनीवर ठेवला की मुंग्यांना त्या गुळाबद्दल समाचार द्यावा लागत नाही, कारण गूळ हा त्यांना अत्यंत प्रिय असतो. त्याचप्रमाणे गावात साधुसंत आले की सज्जन मंडळींना त्यांचा पत्ता लागतोच, कारण ही सज्जन मंडळी साधुसंतांच्या शोधासाठी नेहमीच गस्त घालत असतात. त्या दिव्य बालकांचे आगमन होताच अनेक ऋषीमुनी बालकांच्या अवतीभोवती उपस्थित झाले. नंतर सर्व ऋषीमुनींनी त्यांचे उत्तम स्वागत करून त्यांना एका सुशोभित अशा उच्च उच्चासनावर बसविले. त्यांची मनोभावे विधियुक्त पूजा केली आणि सर्वांनी अत्यंत विनयपूर्वक चार आश्रमांची आचारसंहिता काय आहे असा प्रश्न त्यांना विचारला. तेव्हा सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या दिव्य चार बालकांपैकी एकेका बालकाने एकेका आश्रमाची आचारसंहिता सांगितली. सर्वप्रथम सनक महर्षींनी ब्रह्मचर्य आश्रमाची आचारसंहिता सांगण्यास सुरुवात केली. खरोखरच या महर्षींच्या मुखातून निघालेली आचारसंहिता अत्यंत दिव्य आहे. ही आचारसंहिता सांगणारे महर्षी साक्षात चार आश्रमांचे साक्षात साकार रूपच होते. तो सा जो साधक या आचारसंहितांचा अंतर्मुख होऊन त्या आचारसंहितेचा अभ्यास करून आत्मसात करील तो साधक दिव्यपदाला निश्चित पोहोचेल. महर्षींनी पुढीलप्रमाणे आचारसंहिता सांगितलेली आहे. एक. ब्राह्मण बालकांचा उपनयन संस्कार वयाच्या आठव्या वर्षी करून त्याला त्याला गुरुकुलामध्ये कमीत कमी बारा वर्षे राहावयास पाहिजे. दोन. दररोज भिक्षा मागून गुरूंना अर्पण करून गुरूंनी दिलेल्या प्रसाद भिक्षेवर आपला उदरनिर्वाह करणे. गुरूंची आज्ञा कधीही उल्लंघू नये. तीन. नित्यनियमांचे पालन करून वेदाध्ययन करणे. चार. नेहमी पृथ्वीवरच झोपावे. पाच. केव्हाही खोटे बोलू नये. नेहमी गोड आणि सत्य बोलावे.
सहा. रोज आहुतीच्या माध्यमाने अग्निनारायणाची, अर्घ्यद्वारे सूर्याची, चाऱ्याच्याद्वारे गायीची, अन्न अन्नदानाद्वारे अतिथीची, तसेच सेवेच्याद्वारे गुरूंची पूजा करावी. सात. दिवसा झोप घेऊ नये. आठ. केस कापू नयेत. नऊ. नियमित संध्यावंदन करावे, अर्थात नेहमी पवित्र राहावे. अशा प्रकारे कमीत कमी बारा वर्षे गुरूंच्या जवळ राहून इंद्रियांचे संयम नियम पाळून राहावे. अशा प्रकारे त्या दिव्य बालकाने ब्रह्मचर्य आश्रमाची संक्षिप्त माहिती दिली. वा, त्या बालकाने केवढा दिव्य उपदेश केला आहे. परंतु वर्तमान काळाचा विचार केला तर वरील नियमांच्या सिद्धांतांचे रक्षण करून अर्थात युक्तीने वागणे जरुरीचे आहे. वेळप्रसंगी नियमांचे परिवर्तन कधीच होऊ शकणार नाही. अहो, या नियमांच्या पाठीमागचा सिद्धांत ब्रह्मप्राप्ती हाच आहे. याच ब्रह्माला भगवंत असे म्हणतात. कलियुगामध्ये भगवंताच्या नामाने ब्रह्मप्राप्ती सहज साध्य आहे. जो शास्त्रांच्या नियमांचे पालन करून नामस्मरण साधना करेल त्याला भगवंताची प्राप्ती लवकर होईल. सनक महर्षींचे ब्रह्मचर्य आश्रमाबाबत उपदेश करून झाल्यावर सनंदन नावाच्या दुसऱ्या बालकाने गृहस्थाश्रम या दिव्य आश्रमाची आचारसंहिता सांगण्यास सुरुवात केली. एक. गुरुकुलातून गुरूंची आज्ञा घेऊन आपल्या घरी अर्थात आईवडिलांकडे येऊन त्यांच्या त्यांच्या अनुमतीने शीलवान कुलात उत्पन्न झालेल्या कुलातल्या अर्थात आपल्या वर्णातल्या सुलक्षण कन्येशी विवाह करून गृहस्थाश्रम स्वीकारावा. दोन. बायकोला भोगपत्नी न मानता धर्मपत्नी मानून त्याप्रमाणे पत्नीशी आचरण ठेवावे. तीन. गुरुकुलमध्ये जे काही वेदाध्ययन केले असेल त्याचे नेहमी अवलोकन करून ती वेदविद्या जिवंत ठेवावी. जे आपण अध्ययन केले असेल ते इतरांना शिकवावे, म्हणजे आपण गुरूंच्या ऋणातून काही अंशी मुक्त होऊ. स्वाध्याय कधीही सोडू नये. चार. वेदाची विक्री कधीही करू नये. अर्थात यजमानांना मला अमुकच एवढी दक्षिणा द्या असे म्हणू नये. धर्मानेच द्रव्य मिळवावे. पाच. त्या त्यावेळी आपल्या गतपितरांचे श्राद्धविधी करावेत. हे विधी अत्यंत श्रद्धेने विधियुक्त करावेत.
सहा. सदा सर्वदा सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात म्हणजे सत्य आणि प्रिय असे गोड बोलावे. अतिथीची सेवा मनोभावे करावी. सात. कटू सत्य देखील कधी बोलून दाखवू नये. आठ. नित्यनियमाने अग्निपूजा करावी, पंचयज्ञ करावेत. नऊ. वडीलधाऱ्या व्यक्तींचा कधीही अपमान करू नये. दहा. धर्मपत्नीचा अपमान कधीही करू नये, कारण ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो त्या घरात लक्ष्मी नांदत नाही. अकरा. अशा प्रकारे धर्माचे आचरण पाळून संतती निर्माण करून त्यांचे यथायोग्य पालन करावे. मुलाबाळांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना त्यांच्या पायावर उभे करून तसेच त्यांचा आपल्या शक्तीनुसार संसार थाटून द्यावा. नंतर आपण या प्रपंचातल्या आसक्तीपासून अलिप्त राहावे. घरात राहून साधना होत नसेल तर वनात जाऊन वानप्रस्थ धर्माचा स्वीक अंगीकार करावा. वा, या महर्षी बालकाने गृहस्थाश्रमाची आचारसंहिता किती सुंदर सांगितली आहे. अहो, हे बालक साक्षात ब्रह्मदेवाचे मानसपुत्रच आहेत. पहा ना, या बालकाने गृहस्थाश्रम न करताही गृहस्थाश्रमाबद्दल केवढे सखोल ज्ञान सांगितले आहे. म्हणूनच यांना दिव्य बालक म्हटले आहे. अहो, माझ्या श्रींनी वर्तमान कलियुगात कसे वागावे हे फार उत्तम प्रकारे सांगितले आहे. माझ्या श्रींना जे काही सांगावयाचे आहे ते श्रींच्या एका थोर भक्ताने अर्थात सद्गुरू भक्त केशवराव बेलसरे यांनी हाची सुबोध गुरूंचा म्हणून काही काव्यपंक्ती लिहिल्या आहेत. त्यात सांगितले आहे, खरोखरच त्या आर्या इतक्या सुंदर आणि मर्मभेदी आहेत की त्या वाचताना साधकांना आपल्या निज कर्तव्याची जागृती झाल्या वाचून राहणार नाही. सद्गुरू भक्त केशवराव बेलसरे हे एक श्रींचे उत्तम साधक होते. त्यांनी आपले आयुष्य श्रींच्या वाङ्मय सेवेतच घालवले, अर्थात आपले आयुष्य सार्थकी लावले. यांनी आपला उच्च अधिकार समाजापासून झाकून ठेवला, कारण या महापुरुषाला सद्गुरू भक्तीशिवाय या जगात दुसरे अन्य काहीच मिळवायचे नव्हते. आता आपण या महापुरुषाने सद्गुरूंचा उपदेश काव्यपंक्तीद्वारे कसा सांगितला आहे ते आता पाहूया. श्रीराम समर्थ. नाम सदा बोलावे, गावे भावे जनांसी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे.
आनंदात असावे, आळस भय द्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरण स्वयेन वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा रामसखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसून करीन मी यशदे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वदा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभुसेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नामगायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळोनी या जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान, हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा सदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगा माझी, हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. वरील काव्यपंक्तीमध्ये ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ तसेच संन्यास या चारही आश्रमांची आचारसंहिता सामावलेली आहे. याप्रमाणे खरोखर जर कोणी साधक आपली आचारसंहिता ठेवेल, अर्थात त्याप्रमाणे जो साधक वागेल तो याच जन्मी प्रपंचातल्या आसक्तीपासून मुक्त होऊन स्वानंदाप्रत जाऊन पोहोचेल. गृहस्थाश्रमाचे महत्त्व अति महान आहे, कारण याच गृहस्थाश्रमात अनेक दिव्य विभूतींनी अवतार धारण केले आहे. ज्या गृहस्थाश्रमात अत्यंत पवित्र असा आचारधर्म पाळला जातो त्या आश्रमातल्या दिव्य आयांच्या पोटी ब्रह्मांड नायक जन्म घेतो. खरोखरच गोंदवले क्षेत्रातल्या गीता माऊलींचा आचार किती महान श्रेष्ठ असेल याची कल्पना सामान्य मानव करू शकणार नाही. अहो, या दिव्य माऊलीच्या पोटी साक्षात समर्थ रामदास स्वामींनी जन्म घेतला ही त्या गीता माऊलीच्या पवित्र भक्तीची साक्ष आहे. समर्थांनी आपले राहिलेले कार्य गीता माऊलीच्या उदरी प्रगट होऊन पूर्ण केले. त्याचप्रमाणे पूर्वजन्मी आईला जो विवाह करण्याचे वचन दिले होते ते वचन समर्थांनी श्री गोंदवलेकर महाराजांच्या अवतारात पूर्ण केले. याबाबत आता आपण ब्रह्मानंद महाराजांच्या चरित्रात आलेली माहिती पाहूया. सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात कलीचे प्राबल्य विशेषत्वाने वाढले होते. आपली उच्च अशी वेदसंस्कृती हळूहळू लोप पाहू लागली होती. सज्जनांना दुर्जनांपासून फारच हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. गायी ब्राह्मणांचे हाल पाहवले जात नव्हते. राक्षस प्रवृत्तीच्या लोकांचे साम्राज्य सर्व दूर पसरले होते. अहो, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होत असते तेव्हा समर्थांच्या सारख्या महापुरुषांना गर्भवास पत्करून या पृथ्वीवर यावेच लागते. याबाबत स्वतः कृष्ण परमात्मा गीतेत म्हणतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. या उक्तीनुसार भगवंताने महाराष्ट्रातल्या जांब गावी राणूबाईच्या पोटी जन्म घेतला आणि तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवनेरी किल्ल्यावर जन्म घेतला. हे शिवाजीही भगवंताचाच अवतार असल्याने यांच्याकडे महान सामर्थ्य होते. समर्थ आणि शिवाजी ही गुरुशिष्यांची जोडी अद्वितीय असल्याने धर्मस्थापनेचे कार्य व्यवस्थित झाले. शिवाजी जरी सामर्थ्यवान असले तरीसुद्धा ते समर्थांच्या वाचून सामर्थ्याचा उपयोग करू शकत नव्हते. खरेच आहे, कारण की प्रत्येक गोष्टीला गुरु हा लागतोच. आपल्यात उरले असलेल्या सामर्थ्याला जागवणारी शक्ती सद्गुरूमध्येच असते. शिवाजी महाराजांच्या सामर्थ्याला समर्थ रामदास स्वामींनीच जागवले आणि त्यांना तसे योग्य मार्गदर्शन केले. श्री समर्थ हे साक्षात मारुतीचे अवतार आहेत, याची साक्ष सर्व जगताला आहेच. समर्थांनी ब्रह्मचर्य व्रत पाळून विश्वाचा प्रपंच चालवला. त्यांच्या आईने देह सोडण्यापूर्वी आपल्या लाडक्या बाळाला अर्थात समर्थांना जवळ बोलावले आणि आई समर्थांना म्हणाली, बाळ, माझे भाग्य अतिमहान असल्याने तू माझ्या पोटी जन्म घेतलास. तुझ्यासारख्या थोर विभूतीचा जन्म माझ्या पोटी झाला हे माझे अनंत जन्मीचे पुण्य आहे. तुझ्यामुळे कुळाचा उद्धार झाला. तुझी कीर्ती सर्व विश्वात पसरलेली ऐकून तसेच तुझ्या सामर्थ्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. वैराग्यरूपी वधूशी लग्न करून तू विश्वप्रपंची बनलाय. परंतु बाळ नारायणा, तुझा लौकिक विवाह होऊ न शकल्याने, तुझे गृहस्थाश्रमीचे सौभाग्य पाहावयास न मिळाल्याने माझी फक्त तेवढीच आशा शिल्लक राहिली आहे. हे आईचे शेवटचे बोलणे ऐकून समर्थांना दयेचा पाझर फुटला आणि म्हणाले, आई, या आशेची व्यर्थ चिंता करू नकोस. आणखी काही कालावधीनंतर कर्नाटकात जन्म घेणाऱ्या भक्तासाठी मला पुन्हा अवतार घ्यावा लागणार आहे. रामनामाचा प्रचार तसेच अनेक भक्तांचा उद्धार करण्यासाठी मला पुन्हा पृथ्वीवर अवतार घ्यावयाचा आहे. त्यावेळी माझे ब्रह्मचर्यव्रत माझ्या त्या कर्नाटकातल्या भक्ताच्या स्वाधीन करून मी स्वतः गृहस्थाश्रम स्वीकारून तुझी आशा पूर्ण करेन, हे मी तुला वचन देतो. तरी तू आता सुखाने रामचरणी देहत्याग कर. वाह, केवढे हे आईबद्दल प्रेम या महापुरुषांना असते. समर्थांनी आईला दिलेल्या वचनानुसार श्री समर्थांनी गोंदवले क्षेत्री गीतामाऊलीच्या उदरी आपला दिव्य अवतार धारण केला आणि आपली ब्रह्मचर्य व्रताची दिव्य नौका आपल्या ब्रह्मानंदाच्या स्वाधीन केली. अर्थात कर्नाटकमध्ये जन्म घेतलेल्या अनंतशास्त्री उर्फ ब्रह्मानंद महाराजांच्या स्वाधीन आपले ब्रह्मचर्यव्रत केले आणि समर्थश्रींनी या अवतारात दोन लग्ने केली. हे सर्वांना माहीत आहेच. पहिले लग्न समर्थ अवतारातले तर दुसरे लग्न या अवतारातले. अशी दोन लग्ने या दिव्य समर्थ समर्थ सद्गुरूंनी केली. माझ्या श्रींनी गृहस्थाश्रमात राहून भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी हे आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले. अहो, भगवंताच्या प्राप्तीच्या आड बायका पोरे येत नसून बायका पोरांच्या प्रती असलेली फाजील आसक्ती आड येते. गृहस्थाश्रम हा इतर आश्रमांचा मोठा आधार आहे. अहो, ब्रह्मचारी, संन्याशी तसेच वानप्रस्थी हे साधक गृहस्थाश्रमी साधकांच्याकडूनच उदरनिर्वाह करतात. अर्थात गृहस्थाश्रमाकडूनच इतर आश्रमांचे पालनपोषण होत असते आणि सर्वांच्या कृपाशीर्वादानेच गृहस्थाश्रम चालतो. असो. इकडे ब्रह्माचे मानसपुत्र सनंद सनंदनजी गृहस्थाश्रमाची आचारसंहिता सांगत होते आणि सर्व ऋषीमुनी एकाग्र चित्ताने श्रवण करीत होते. गृहस्थाश्रमाची आचारसंहिता सांगून झाल्यावर ब्रह्माचे तिसरे मानसपुत्र सनातन महर्षी वानप्रस्थी धर्माची आचारसंहिता सांगू लागले.
खरोखरच ही दिव्य बालके अतिदिव्य असून अत्यंत आचारनिष्ठ होती. जगताला आचारसंहिता सांगण्यासाठीच या दिव्य चार बालकांचे अवतरण झाले आहे. आता आपण सनातन महर्षींनी सांगितलेली त्या दिव्य वानप्रस्थी आश्रमाची आचारसंहिता पाहूया. गृहस्थाश्रमानंतर वानप्रस्थी आश्रम स्वीकारावा असे सनातन महर्षींचे सांगणे आहे. असे सांगण्यापाठीमागे त्यांचा फार मोठा उद्देश आहे. आपला नरदेह गृहस्थाश्रमातल्या उठाठाई करण्यामध्ये खर्च न होता त्या देहाचा उपयोग ब्रह्मप्राप्ती करून घेण्यासाठी व्हावा म्हणूनच त्यांनी पुढीलप्रमाणे आचारसंहिता सांगितली आहे. गृहस्थाश्रमातून निवृत्त होऊन वनामध्ये निवास करून आत्मचिंतन करावे. वनामध्ये जी काही फळे कंद मिळतील ती खाऊन आनंदाने भगवत चिंतन करावे. वनात राहून सर्व ऋतूंना तोंड देण्याचे सामर्थ्य वाढवावे. इंद्रिय संयमित ठेवून तसेच वैदिक कर्मानुष्ठान करून सदैव भगवत चिंतनात राहावे. जोपर्यंत शरीरात संघर्ष शक्ती आहे तोपर्यंत सर्व वैदिक कर्मानुष्ठानाचे पालन करावे. अशी कर्मे करता करता देहाची आसक्ती नष्ट होत जाते आणि वैराग्य भावना जागृत होते. अहो वाचक मंडळी, वरील नियमांप्रमाणे सांप्रत काळात तसे आचरण करणे अत्यंत कठीण आहे. या सर्व नियमांच्या पाठीमागे कोणता महान सिद्धांत लपलेला आहे हे पाहावे आणि सांप्रत काळाला अनुसरून आचरण ठेवावे. आता आपण संन्यास आश्रमाकडे वळू. सनातन महर्षींनी वानप्रस्थ संहिता सांगून झाल्यावर सनतकुमार महर्षींनी संन्यास आश्रम संहिता सांगण्यास प्रारंभ केला. संन्यासी साधूने यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या अष्टांग योगाचा अभ्यास करून ब्रह्मप्राप्ती करून घ्यावी. हे अष्टांग योग पातंजली योगसूत्रात पाहावे. चारी जातीच्या लोकांकडून भिक्षा आणण्यास हरकत नाही. लंगोटी तथा कमंडलू देहाच्या उपचारार्थ ठेवावा. सदा सर्वदा मन अंतर्मुख ठेवून वेदांतशास्त्रानुसार आपली वृत्ती ठेवावी. अहो वाचक मंडळी, या चारी आश्रमांच्या नियमांचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल, ती अशी की आपले मन संसारातल्या नाशिवंत वस्तूमध्ये न लावता ते मन भगवंताच्या चरणी लावून आपल्या मानवी देहाचे कल्याण करून घ्यावे. श्रीराम. हरि ओम तत्सत.